तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली.
आता अनेकांनी आपले नाव बदलून संभाजी ठेवले आहेत, त्यांना मारहाण झाली का? अटक केली, पण त्यांचा उद्देश त्यांना मारून टाकण्याचा होता, खून करण्याचा होता.
या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
मुख्यमंत्री खोटं बोलतायत, महसूल मंत्री खोटं बोलतायत, यांच्याच कार्यकर्त्याकडून हल्ला झाला, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. एवढंच नाही तर बायको सोबत असताना सुद्धा एखाद्याच्या गाडीवर हल्ला करणं, त्याला मारहाण करणं, त्याला काळं फासणं. मुख्यमंत्री महोदय देवाभाऊ याला काय म्हणतात? तो सांगतोय, होय मी भाजपचा पदाधिकारी आहे, मी भिडेंचा कार्यकर्ता आहे, मी सगळ्या नेत्यांशी माझे कनेक्शन आहेत, माझं कुणीही वाकडं करू शकत नाही. मग सांगा तुम्ही खोटं का बोलताय? मुख्यमंत्री खोटं बोलले, महसूल मंत्री खोटं बोलले, सभागृहात खोटं बोलतायत, कदाचित अर्धी माहिती खोटी सांगतायत आणि अर्धीच माहिती खरी सांगतायत. ज्या व्यक्तीच्या प्रोफाईलला अजूनही आजही त्यांच्या पक्षाचा युवक आघाडीचा प्रदेश सचिव म्हणून लावतो, तो माणूस त्यांचाच कार्यकर्ता आहे, जो गुन्हेगार आहे, ज्याने गुन्हेगारी प्रवृत्तीचे काम केली, ज्याने पिस्तूल वागवण्याचं काम केलं, ज्याने स्वतःच्या भावाचा खून केला, त्या माणसाला तुम्ही पाठीशी घालताय. खरं तर घालू नये. मायबाप सरकार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. कुठल्याही समाजाचा घटक असू द्या, तुम्ही आता सत्तेत आहात. सत्तेत असल्यानंतर तुम्ही दुसऱ्याला इतकं परक करू शकत नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर काम करणं, त्यांच्या नावानं विचाराचा जागर करणं, महाराष्ट्राचं प्रबोधन करणं हा महाराष्ट्रात गुन्हा आहे. तुमच्या आमची विचारधारा वेगळी असू शकते, पण कुठलाही लढा वैचारिक लढला जातो तो इतक्या घाणेरड्या पद्धतीनं होत असेल. प्रवीण गायकवाडांची चूक काय? प्रवीण गायकवाडांना ज्या पद्धतीनं शाई फासण्यात आली किंवा ज्या पद्धतीनं त्यांचा अवमान करण्यात आला, त्यांच्या जीवाला सुद्धा धोका आहे. खरं तर मी म्हणेन, सरकारच्या आशीर्वादानं जर गुंड मस्तवाल होत असतील तर सगळ्यांना धोका आहे. आणि ही धोक्याची घंटा सरकारच्या नवीन विधेयकामुळे, कायद्यामुळे जर निर्माण होत असेल तर हे अत्यंत डेंजर आहे. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. ही चर्चा शेवटपर्यंत पहा. मी स्वागत करणार नाही. तुम्ही माझे असाल, आपल्या विचाराचे असाल, तुम्ही विज्ञानवादी असाल, तुम्ही परिवर्तनवादी असाल तर तुम्हाला ही चर्चा पाहावी लागेल. काय सांगतोय आम्ही? शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा सांगणं, त्यांच्या विचारांवर काम करणं, त्यांच्यावर जर कोणी चुकीच्या पद्धतीने लिहित असेल, बोलत असेल, मांडत असेल त्याच्या विरोधात आक्रमक होणं आणि सगळ्यात महत्वाचं त्या विचारांनी चालणं. तुम्ही म्हणताय ना, आपण सांगतोय ना की हा महाराष्ट्र पुरोगामी आहे. पुरोगामी या शब्दाचा अर्थ काय? तो कशाशी खाल्ला जातो? पुरोगामी या शब्दाला जर इथली विचारधारा बेस असेल तर ती संतांची विचारधारा आहे, ती समतेची चळवळ चालवणाऱ्याची विचारधारा आहे, जाती वर्ण व्यवस्थेच्या वाद निर्माण करणाऱ्याच्या विरोधात समानतेची चळवळ उभी करणाऱ्यांची ही विचारधारा आहे. एवढंच नाही, परिवर्तन हे कर्मकांडात नसतं, अज्ञानात नसतं, तर ते तुमच्या प्रगतीशी जोडलेलं आहे. हे सांगण्याचं काम जर आमच्यासारखी मंडळी जी तरुण पिढी आहे ती जर करत असेल तर बिघडलं कुठं? Sambhaji Brigade म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही नावाच्या अगोदर छत्रपती नावाची लावावं म्हणून मागणी करताय, पण जर त्याच नावानं, त्या छत्रपती नावाने जर चुकीचं कधी काही घडलं तर तुम्ही त्याला कुठली उपमा देणार? लहान मुलांचं, माझ्या मुलाचं नाव शिवाजी आहे, मग त्याला छत्रपती लावणार का? तुम्ही जे जय भवानी जय शिवाजी शिवाजी घोषणा देता ते तुम्हाला चालतात का? संभाजी शिवाजी हे नाव एकेरी आहेत का? का ती पूर्ण नाव आहेत हे तरी तुम्हाला कळतं का? तुम्ही आम्हाला सल्ले द्यायला लागले, शहाणपणा शिकवायला लागले, परंतु तुम्ही अज्ञानात जर वागत असाल तर सावधान, हे चुकीचं आहे. ज्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसानं एका व्यक्तीवर हल्ला केला, तो हल्ला एका व्यक्तीचा नाही, तो विचारांवरचा हल्ला आहे, तो ब्रिगेडचा आहे आणि हा महाराष्ट्रावरचा हल्ला आहे. ज्या महापुरुषांची विचारधारा आम्ही सांगतोय त्या छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाई यांच्या विचारांना प्रमाण मानणार आहे. कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, त्यांच्या विचारावर केलेला हल्ला आहे. तुमच्यात दम असेल ना, तुमच्यात हिंमत असेल तर ज्यावेळेस कोरटकर सांगतोय आमच्या जातीचा मुख्यमंत्री आहे आणि तुम्ही आता नीट राहायचं, शिवाजी महाराज वगैरे काय, आणि ज्या ज्या पद्धतीनं महाराजांविषयी तो बोलला, तुमच्यात का कुणाच्यात हिंमत राहिली नाही त्या कोरटकरचा निषेध करायची, त्याच्या मुसक्या आवळायच्या. राहुल सोलापूरकर पुण्यामध्ये ज्या पद्धतीचं वक्तव्य करतो, तुमच्यात दम नव्हता का राहुल सोलापूरकरला मुसक्या आवळायच्या? एक कुलकर्णी नावाचा व्यक्ती इथं कात्रजच्या शिवसृष्टीच्या समोर तिथल्या स्वागत कमानीवर जिथं महाराजांचा फोटो आणि सगळं इतिहासाचे शिल्प त्याच्यावर लघुशंका करतो, लाजा वाटत नाही तुम्हाला? तुम्ही निषेध नाही करत. ती फक्त एका जातीची असतात म्हणून तुम्ही त्याचा पाठीराखा करता का? जिजाऊ शिवाजी महाराज यांच्या बदनामीच्या किंवा चारित्र्यहरण करणाऱ्या त्या दादोजी कोंडदेवच्या गुरुस्थानी दाखवणाऱ्या त्या जेम्स लेनला ज्याने बाप म्हणून दाखवलं, जेम्स लेनचा कधी निषेध केला का तुम्ही? म्हणजे लाज वाटायला पाहिजे आम्ही कुणाचे समर्थक आहोत आणि कुठल्या ह्याच्यात हे करत आहोत. पण त्याच्यापेक्षा डेंजर कोण आहे की डोळे झाकून फक्त गप्प बसणारी किंवा विचार करणारी, करायला लावणारी ही जी मानसिकता आहे ना, याच्यावर सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि या सगळ्या विचारधारेचं खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे. थोतांड खोट हे संपलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीसाठी Sambhaji Brigade लढत आली प्रचंड त्यागाने. काही नाही कार्यकर्त्यांकडे, फाटकेच सगळे, परंतु पोट तिडकीनं फक्त विचारधारेवर संघर्ष करतात. आमचा फायदा कधी ह्यांना होईल, आमचा फायदा कधी ह्यांना होईल, आम्ही फायद्याच्या तोट्याच्या भानगडीत पडलो नाही. याचा अर्थ आम्हाला सत्ताधारी हिंदुत्ववादी विचाराच्या माणसांनी सुद्धा आमचा फायदा झाला असला तरी सांगितलं नाही, आणि जे पुरोगामी सांगतात परंतु प्रतिगामी काम करतात त्यांना जरी कधी फायदा झाला असेल ते आमच्या पाठीशी राहिले नाही, आणि आम्हीही कुणासमोर सरेंडर झालो नाही. चूक आहे आमची. तुम्हाला Sambhaji Brigade या नावाच्या अगोदर, संभाजी या शब्दाच्या अगोदर छत्रपती लावायचंय, पण ते संभाजी हे नाव आमच्यासाठी किती प्रेरणादायी नाही. आम्ही नाव बदलणार, कारण ती एक सरकारी सिस्टीम आहे. एखाद्या व्यक्तीने अगोदरच छत्रपती Sambhaji Brigade रजिस्टर केलं असेल तर ते दुसऱ्याला मिळत नाही, आणि एकदा नोंदणी केली तर ती नंतर बदलता येते. विचारांचं काय?
ज्या तरुण पोरांच्या, बरका लक्षात ठेवा, ज्या तरुण पोरांच्या हातात दंगली किंवा इतर सामाजिक द्वेष भडकवण्यासाठी दगडगोटे हातात देऊन दंगली घडवण्यासाठी जे प्रयत्न करायचे त्या लोकांना आपण पुस्तक वाचायला लावलं, परिवर्तन सांगितलं, परिवर्तनाची भाषा काय असते हे सांगितलं, सगळं सोडलं आणि स्वतःच्या कुटुंबाच्या आणि इतर प्रगतीच्या दिशेने लागले. हा ब्रिगेडचा काय लॉस आहे का? ब्रिगेडनं समाज घडवण्याचं काम केलं. आज ज्याचं मन, मनका, मनगट, मस्तक सशक्त नव्हतं त्याचं सशक्तीकरण करण्याचं काम केलं. तुम्ही त्याला काहीही बोलाव, शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या कार्याला प्रचंड प्रमाण मानणारी कोण लोक आहेत, त्यांच्यासाठी स्वतःचा जीव सुद्धा पाहिला नाही बऱ्याच कार्यकर्त्यांनी. तुम्ही आम्हाला सांगणार का काय काय करायचं आणि काय नाही ते? आणि सगळ्यात महत्वाचं, जशी कायदेशीर प्रक्रिया असते तशी वैयक्तिक आणि सामाजिक प्रक्रिया सुद्धा असते. आम्ही नाव ठेवलंय ना, आम्ही आमचं बघू, तुम्ही आम्हाला नाही सांगायचं. आम्हाला नाव कुणी दिलंय? राज्य सरकारने दिलंय. कायदेशीर आमच्या प्रमुख नेत्यांनी जे नाव दिलेलं आहे, ज्यांच्या नावावर रजिस्ट्रेशन आहे, रजिस्ट्रेशन आहे, नोंदणी आहे, त्यांच्या नावाने भांडणं तुम्हाला भांडायचं असेल तिथं उत्तर दिलं जाईल. पण जर भ्याड हल्ले करून सरकारचेच प्रमुख ज्यांच्या हातात राज्याची सूत्र आहेत ते जर सभागृहात एक आणि बाहेर एक जर असं बोलत असतील, वेगळे वेगळे नेते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बोलत असतील, तर हे दुर्दैवी आहे. होय, सरकारच्याच गुंडांनी गायकवाडांवर हल्ला केला, याचा राग सगळ्यांच्या मनात आहे, पण संवैधानिक प्रमाण मानणारे कार्यकर्ते असल्यामुळं चळवळीसाठीच काम करणार हे विसरून चालणार नाही. परंतु सभागृहात एक आणि बाहेर एक किंवा पोटात एक आणि ओठा ओठात एक ही जर दुटप्पी भूमिका जर सन्मान्य नेत्यांची असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. या विरोधात महाराष्ट्राचं प्रबोधन झालं पाहिजे की सरकार जे बोलतंय ते करत नाही, जे करायचंय ते कुणालाही सांगत नाही, हे लक्षात ठेवा. हा मुद्दा मला मांडायचा आहे, त्याच्यामुळे मी आपल्या समोर आलो होतो. हल्ल्याचा तर निषेधच, परंतु ही विकृती कोण निर्माण करतंय त्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे, त्याचा मास्टर माइंड शोधणं गरजेचं आहे. आणि कायद्यामध्ये तुम्ही जर व्यवस्थित मार्गाने गेला तर हे शक्य आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. गुन्हेगारांना कठोर शासनच नाही, त्यांच्या मुसक्या आवळून पोलिसांनी त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे, अन्यथा अवघड आहे. कारण कोणतरी कोणाच्या तरी राजाश्रयाखाली राहतो आणि तो वाटेल ते करतो, हे खपवून घेतलं नाही पाहिजे. यासाठीच हा सगळा प्रपंच. धन्यवाद. जय शिवराय.